हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज बऱ्याच दिवसानंतरनं म्हणजे 10-12 दिवसानंतरनं व्हिडिओ शूट करते. जे माझे व्हिडिओज रेग्युलर बघतात तर ते मला बरेच कमेंट करत होते की जुनेच व्हिडिओ अपलोड करते, नवीन व्हिडिओ वगैरे का नाही चॅनलवरती टाकीत. तर आमच्या जे माझे 2 नंबरचे जे काका आहेत तर ते 2 तारखेला आम्हाला सोडून गेले. सो ते इतक्या सगळ्या गोष्टी अचानक झाल्या की म्हणजे ते जाण्यासारखे नव्हतेच, पण इतक्या सगळ्या गोष्टी अचानक झाल्या की अजूनही असं मनाला ते पटतच नाही की ते नाही आहेत म्हणून. की विषय निघाला की तेवढ्यापुरतं असं स्वप्नासारखं वाटतं आणि नंतर मग परत सगळं नॉर्मल होतं. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोंधळामध्ये त्याच्यामुळं व्हिडिओ शूट करायला असा म्हणजे मूडच नव्हता, त्यामुळं मग मी काही व्हिडिओ वगैरे शूट नाही केले. आणि काल शनिवारी त्यांचा दहावा वगैरे झाला सगळा. आणि म्हणजे की आजारी हो असेल खूप दिवसापासून वगैरे तर एक असतं ना, पण 2-3 दिवसापूर्वी ते होते आणि आता ते नाही आहेत आणि आता ते इथून पुढे कधीच दिसणार नाहीत. ही अशी मला ही कन्सेप्ट माझ्या मनाला तर पटतच नाही अजिबात. आणि म्हणजे ते आमच्या घरी सारखे यायचे, आमच्या घरापासून इथं थोड्या 5-10 मिनिटाच्या अंतरावरतीच राहतात, तर सारखे यायचे घरी किंवा मग दुकानामध्ये पण सारखे यायचे. आता त्यांना हॉस्पिटलाइज करायच्या अगोदर 2 दिवसापूर्वीच ते घरी पण आले होते. आम्ही सतत सतत असायचे, घरी यायचे. त्यांना पण घरी नाही करमलं वगैरे की मग इकडे यायचे, सारखे घरी यायचे. आणि म्हणजे असं ते मनाला अजून असं पटतच नाही. असं आमचं 2 दिवस गेले की तो आमच्या दोघांचा परत तोच विषय होतो, 2 दिवस गेले की परत तोच विषय होतो. कारण ह्यांच्यासोबत पण त्यांची खूप चांगली बॉन्डिंग होती. ह्यांना तर म्हणजे आमचं लग्न झाल्यापासून त्यांनी नावाने कधी हाकाच नाही मारली, यांच्या ते भाचाच लागतात तरी पण, तरी पण त्यांना सतत जावाईच म्हणायचे, जावाई असं जावाई तसं, म्हणजे त्यांना. आणि घरच्यापेक्षा तिथं दुकानामध्ये सारखे जायचे आणि तिथं कंटिन्यू माणसं वगैरे असायचे, मग त्यांना तिथं जरा बरं वाटायचं, मग तिथं पण सारखे जायचे. आणि त्याच्यामुळे त्यांना पण इतकं हे झालं ना, ती गोष्ट हे झाल्यामुळं की म्हणजे ते अजून असं मनाला असं ॲक्सेप्टच नाही होत की ते नाही येत म्हणून. सो या सगळ्या गोंधळामध्ये मला असा व्हिडिओ शूट करायला तर काय असा मूडच नव्हता. आणि हे बघा राजचं इथं काय चाललंय, काय चाललंय तुझं? तुझ्या भुबीला बसवतो का सायकलवर?
भुबी?
हां, बसव सायकलवर त्याला.
आणि ही राजची नविन सायकल. कुणी आणली सायकल राज तुला? माऊने आणली.
मामा.
माऊ, माऊ, मावशीने आणली.
बाबा.
बाबाने नाही, मावशीने आणली.
बाबा.
आणि ही त्याला वाढदिवसालाच आणलेली आहे राजच्या मावशीने. पण तेव्हा ती त्याला खूप मोठी होत होती, म्हणजे त्याची हाईट वगैरे ते सगळे जास्त होत होतं. आणि मग आता त्याला थोडीशी जरा व्यवस्थित छान येते. अजून पण त्याचे पाय एवढे नाही हे होत, पण ठीक आहे. बाहेर इथं कॉलनीमध्ये मुलं सायकल खेळतात, मग त्याला विचारलं ना तुला सायकल आणायची का, तो म्हणायचा हो आणायची. मग ही घरामध्ये होती तीच काढली बाहेर. दादासारखी सायकल आणायची? आता आहे ना तुझ्याकडे सायकल अशी दादासारखी. आणि तुझ्या सायकलला गाणं कसं लागतं मला दाखव ना एकदा. असं लागतं, अरे बापरे. आणि दादाला द्यायची का खेळायला? नाही का रे? पंकजा दीदीला द्यायची का मग? बर नको द्यायची. आणि बाहेर जायचं का खेळायला? हो जायचं, बर चला. आणि राजला बाहेरून खेळून आणल्यानंतर ना तो आता त्याच्या पप्पांसोबत गेलाय गावात. तर मी इथं वरती टेरेसवर आले. सकाळी हे कपडे सुकायला टाकले होते दुपारी, तर ते काढून न्यायला. आणि इथं बाहेर आता बऱ्यापैकी अंधार पडलाय. कपडे तसे शक्यतो खालीच टाकत असते सुकायला, पण आज दिवसभर पूर्ण ढगाळ वातावरण होतं, ऊनच नाही पडलं. त्यामुळे म्हटलं कपडे सुकायचे नाहीत, त्यामुळे इथं वरती टाकले. तर चला आता हे काढून नेते. आणि राज गेलाय गावामध्ये, तोपर्यंत त्याला येऊपर्यंत पटकनी स्वयंपाक वगैरे सगळं आवरून घेते, कारण मग तो आल्यानंतर ना परत त्याला खाण्यापिण्यात पण वेळ जातो. आणि उन्हामुळे आता उष्णतेमुळे नाही का किचनमध्ये इतकं गरम होतं उशिरा स्वयंपाक करायला लागल्यावरती. तर चला आता हे कपडे खाली नेते आणि स्वयंपाकाचं वगैरे बघते काय येते, आणि मग नंतर ना बोलते तुमच्याशी. काल तर काय व्हिडिओ पुढे कंटिन्यू केला नाही. रात्री स्वयंपाक वगैरे केल्यानंतर मग जेवण वगैरे केलं आणि मग आत्ता दुसऱ्या दिवशी सोमवारी तोच व्हिडिओ पुढे कंटिन्यू करते. आणि आता सकाळी दुपारच्या वाजले 12:30. तर माझी आंघोळ वगैरे झाली, केस अजून ओलेच आहेत, वरती बांधले आहेत. राज आता झोपलाय. तर आता आज जेवण वगैरे करायचं आहे. आज मतदान आहे आणि मतदान करायला माझं नाव रुईला आहे मम्मीकडे आणि त्यांच्याकडे, तर तिकडं जायचं आहे मतदान करायला. हे येत आहेत घरी दुपारी, मग आल्यानंतर ना ह्यांच्यासोबत जाणार आहे. तर आता 12:30 झाले, तर ते जेवण करून घेते आणि मग नंतर ना बोलते तुमच्याशी.
तर दुपारच्या जेवणासाठी शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी केली होती, भेंडीची सुकी भाजी, चपाती आणि गुलाबजामुन होते. तर किती गोड नाही खायचं म्हटलं तरी थोडंसं खाऊच वाटतं. तर 3 गुलाबजामुन घेतलेत आणि टीव्हीवरती मोहब्बते मूव्ही सुरू होता. तर आता मूव्ही बघता बघता मस्त जेवण वगैरे करते आणि मग नंतर बोलते. आणि तिकडनं आल्यानंतर ना मग थोडासा आराम केला आणि मग आता उठले, फ्रेश वगैरे झाले आणि आता घेते मी चहा. राज आत्ता झोपलाय, कारण सकाळी त्याला जेव्हा 11:30च्या आसपास झोपवलं होता तर तेव्हा तो 11:30च्या आसपास झोपला आणि 12:30च्या आसपास लगेच उठून बसला, त्यामुळे त्याची झोप नाही झाली. त्यामुळे आत्ता परत त्याला झोपवलं आहे आणि मग आत्ता एक अर्धा एक तासाची झोप घेईल आणि उठेल, म्हणजे तेवढा तो फ्रेश होईल. नाहीतर मग रात्री लगेच 7:30 8 वाजले कीच मग लगेच झोपतो आणि मग जेवायचे त्याचे सगळंच हे होऊन बसतं. त्यामुळे मग आता थोडासा त्याला झोपवलं आहे आणि आता मी निवांत बसून आहे ना आधी चहा घेते आणि संध्याकाळी आता तो उठल्यानंतर ना मग त्याला बाहेरून फिरून वगैरे आणते आणि मग डायरेक्ट आता संध्याकाळी स्वयंपाकाच्या वेळेला तुम्हाला भेटते. आणि संध्याकाळी आज डाळ भाटी केली होती. तर इथं डाळ जी आहे तर त्याला मी फोडणी दिलेली आहे आणि मोबाईलला चार्जिंग नव्हती तेव्हा फोन चार्जिंगला लावला अगोदर आणि मग नंतरनं तोपर्यंत भाजी करून घेतली. इथं राजला बिना तिखटचं वरण केलेलं आहे आणि भाजी वगैरे करून घेतली. भाटीचं वगैरे पीठ वगैरे मळून त्याला वाफवायला ठेवली. इथं भाट्या पण वाफवून झालेल्या आहेत, कारण फोनला अजिबातच चार्जिंग नव्हती. मग फोन चार्जिंगला लावला, तोपर्यंत ते सगळं आवरून घेतलं आणि इथं आपले डाळ भाटी तयार झालेली आहे. तर चला आता जेवण वगैरे करून घेते आणि आजचा व्हिडिओ पण आता मी इथंच एंड करते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.